आपला इतका जपला आणि त्यांनी ते आता पुतळा करून लावलाय ना साहेब मला एका गोष्टीचं टेन्शन आहे पुतळा करणाऱ्यांनी सुद्धा एवढा सुंदर बनवलाय आणि त्याचे डोळे इतके बोलके ना आता आपण सगळे निघून जाणार त्यावेळेस बाळा एकटा इथं राहणार तर ते पुतळा मला वाटत तो लावू नये उलट त्यांनी त्याच्याकडे बघितलं ना त्याला जे दुःख होणार ह्याला तर त्यावेळेस शांतपणाच्या इतकं असणार त्यांनी जे खेळ बैलासाठी बैल म्हणू शकणार नाही मुलाकडे एक वेळेस लक्षण आहे मुलगा शाळेत गेला का नाही पण त्या गोठ्यात एवढा हायफाय आता बघावं तर कधी पण असो काही असो मी त्याला बडबड करायची आणि जेव्हा बघावतो तो गोठ्यात असतो आणि मग त्याच्याकडे असा बघायचं तो त्याच्याकडे बघायचा आणि तो त्याच्याकडे जसं काय तो एकमेका बघ बोलत होते असे त्यांची त्यांना भाषा कळत होते मग एवढं प्रेम करणारा माणूस आणि त्यांना त्यांना पाठिंबा देणार एवढं पब्लिक एवढं आपल्यावर प्रेम करणार का नाही एवढी लोक गोळा होणार आणि तो इतका गुणी होता त्याचा मालक जसं एवढा शांत सरळ आपण म्हणतो ना जसं आपण आपल्या मुलांना वळण लावतात त्या पद्धतीने मुलं होतात तसे आणि पोटचे पोरासारखं त्याला सांभाळलं आणि ज्याचे ह्याचे गुण आहेत सगळे ते त्याच्यामध्ये होते एवढा शांत सरळ आणि विशेष गोष्ट म्हणजे भाऊ पण माझा पहिला पहिलवाणकी करायचं तर त्यावेळेस त्या काळामध्ये एवढं काही गोष्टी नव्हत्या पण ह्याने कधी पाठ टेकवली नाही लहानपणी ना ना त्याच पद्धतीने त्याला सुद्धा त्या मण्याने एवढं नाव ह्याला आम्हाला ह्याला इंद्र केसरी करायचा होता ती इच्छा आम्हाला आमच्या मण्या बैलांनी करून दाखवली ती गोष्ट म्हणजे तो मुलाखत देत होता त्याची ती प्रतिमा पडली ना तर काळी झस्त झालं ते बघून हे काय सांगते जगामध्ये परमेश्वर आहे का नाही तुम्ही जर एखाद्याला प्रेम तर जनावर असून एक माणूस त्याच्याबद्दल तो तुम्हाला प्रेमच देतो तर फक्त काळजी मला माझा भाऊ म्हणून वाटतो तर त्यांनी ना थोडंसं त्याच्या मनावर कंट्रोल करावा नाही परत जायचा त्या पुतळ्याकडे बघत बसायचं त्यांनी त्याच्या तब्येतीची काळजी घ्यावा बस एवढंच मला आता होणारी गोष्ट ती परमेश्वराच्या हातात येईल त्याच्या मग आपल्याला सगळ्यांना आप जायचं एक दिवस कुणी राहायसाठी आलं नाही पण मी म्हणताना म्हणणार म्हणून जाणार त्याचं दुःख त्याला आहे तर त्या दुःखातून तो सावरला पाहिजे मला एवढंच सांगायचं सांगायचंय तर तो जो मण्याबाई जो असा ना त्याच्या आत्म्याला परमेश्वरांनी आहे ना शांती देवानी मोठ्या घरात मोठा खेळाडू होणार बघा तो त्याची काहीतरी इच्छा अतृप्त राहिलेली आहे ना तो अकस्मात गेला कारण उभं केला ना तरी तो असा मातीनी पायाने अशी माती कोरायचा ती इच्छा त्याची पूर्ण होणार मोठा जागतिक खेळाडू होणार तो त्याच्या आत्म्याला माझ परमेश्वरांनी शांती देवान माझ्या भावाला पण देवाने अशी बुद्धी देव का तरी त्याच्यातून सावरलं पाहिजे बस एवढंच माझं म्हणणं आहे बाकी काही नाही अरे जब तक सूरज चांद रेगा अन्या भाई रेगा